दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत याच्या मृत्यूचं कारण हे आत्महत्याच आहे असा निर्वाळा मुंबई पोलिसांनी दिला होता. महाराष्ट्रामध्ये सीबीआयच्या तपासाला बंदी होती हे पाहून अत्यंत चुकीच्या पद्धतीनं बिहार पोलिसांचा उपयोग करून तिथं झिरो एफ आय आर नोंदवून हा तपास सीबीआयकडे हस्तांतरित करण्यात आला होता. आज जवळपास चार वर्ष या प्रक्रियेला झालेली आहेत. चौदाशे साठ दिवस उलटून गेले तरी सीबीआय गप्प का? एम्स सारख्या प्रतितीय संस्थेनं जो अहवाल दिला आणि ज्यामध्ये तो निर्वाळा दिला होता की सीबीआय सुशांत सिंगच्या मृत्यूचं कारण हे आत्महत्याच आहे, त्यालाही चौदाशे दिवस उलटून गेले. आता तर या संदर्भामध्ये सुशांत सिंगची मोठी बहीण त्यांच्या कुटुंबियातर्फे विनंती करते साक्षात नरेंद्र मोदीजींना की त्यांनीच हस्तक्षेप करावा आणि सीबीआयचं तोंड उघडायला मदत करावी. परंतु सीबीआयचं तोंड उघडलं नाही आणि ना नरेंद्र मोदीजींनी हस्तक्षेप केला. आम्ही जो आरोप करत होतो की सुशांत सिंगच्या मृत्यूचा राजकीय दुरुपयोग भारतीय जनता पक्ष करत आहे, बिहारच्या निवडणुकीकरता त्यांनी तो केला आणि महाराष्ट्र विकास आघाडी सरकारला बदनाम करण्याकरता केला. आणि हे करत असताना त्यांनी मुंबई पोलिसांची बदनामी होते, सीआरपीसीचा वरती अत्यंत दूरगामी दुष्परिणाम करणारे आपण निर्णय घेत आहोत याचीही तमा बाळगली नाही. हे अत्यंत कुटील पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पक्ष करतंय हे अधोरेखित होत आहे. पालघर साधूंच्या प्रकरणामध्ये देखील अशीच महाराष्ट्र विकास आघाडी सरकारची बदनामी करण्यात आली. त्याच्या तपासाच्या संदर्भामध्ये काय झालं हेही सांगितलं गेलं नाही. सुशांत सिंगच्या मृत्यूच्या या तपासामध्ये तीन तीन राष्ट्रीय एजन्स्या यंत्रणांचा वापर करण्यात आला, परंतु अद्यापही काही सांगितलं गेलं नाही. ही राजकीय चुप्पी आहे आणि सीबीआय सारख्या प्रतितीय संस्थेची बदनामी या माध्यमातून झाली आहे आणि त्याचं मूळ कारण जर असेल कुठलं तर ते भारतीय जनता पक्षाचं अत्यंत कुटील राजकारण आहे. आणि सुशांत सिंगच्या एकंदर कुटुंबियांना त्यांनी वेठीस धरलं, इतपत त्यांची मजल गेली, याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. सीबीआय तोंड कधी उघडणार हा प्रश्न आमचा अजूनही अनुत्तरित आहे.